रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका

शेठ मला सांगा की सत्यशोधक चळवळीमधून शेकापची निर्मिती झालेली आहे शेकाप, शेकाप पक्ष उभा राहिलेला आहे आणि जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं लालबावट्याची ताकद होती येत्या काळामध्ये विधानसभा असेल किंवा लोकसभा असेल मतांची टक्केवारी घसरलेली पाहता शेकापचा प्रभाव कमी होतोय जनमानसाच्या मनावरील अगदी एक गोष्ट खरी आहे शेतकरी कामगार पक्षांनी रायगड जिल्ह्यात विविध पक्षांबरोबर वेगवेगळ्या वेळी वेगवेगळी आघाडी केली आणि ज्यांना पक्षांनी ज्यांना उमेदवारांना पाठिंबा दिला ते तो पक्ष पुढे गेला आणि त्यांनी सत्तेत आल्यानंतर शेतकरी कामगार पक्षाचा पाय खेचण्याचा प्रयत्न केला त्याच्यामुळे अडचणी निर्माण झाल्या सतरा एकोणीसमध्ये आम्ही राष्ट्रवादीला पाठिंबा दिला होता राष्ट्रवादीचे साहेब खासदार झाले जिल्हा परिषदच्या अध्यक्ष राष्ट्रवादीला आम्ही दिला आमचे मेंबर असताना नंतर अनिकेत तटकरे यांना आम्ही पाठिंबा दिला आणि निवडून आल्यानंतर जो आवश्यक निधी असून द्यायला पाहिजे संबंधित पक्षांनी हातवरती केले आणि कार्यकर्ते देशोदडीला लागले दुर्दैवाने आमचा विधानसभेमध्ये तिन्ही मतदारसंघामध्ये पराभव झाला सहा महिन्यापूर्वी आमचे मतदारसंघ चांगले होते लीड होता आमचा आम्ही गाफील राहिलो आणि त्याच्यामुळे आमचा पराभव झाला शेतकरी कामगार पक्ष हा फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारसरणीने चाललेला पक्ष आहे पण ज्या ज्या आघाड्या झाल्या त्याच्यामुळे आज पण कार्यकर्ते ठाम आहेत सत्तेशिवाय पक्ष चालत नाही शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी तत्वाशी एकनिष्ठ धावून आम्ही काम केलं पक्षाने जो जो आदेश दिला तो तो आम्ही पाळला आताच झालेल्या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये आम्ही शिवसेनेला पाठिंबा दिला पक्षाच्या नेतृत्वाला मी सांगत होतो शिवसेना आपल्याला काय देणार आहे ते किती खर्च करणार आहेत रायगड जिल्ह्यामध्ये सुधीर तटकरे हे तगडे उमेदवार होते ते सगळ्या दृष्टीने आणि त्यांचा संपर्क पण होता पण आज दुर्दैवाने आमचा त्या ह्याच्यामध्ये आघाडीमध्ये पराभव झाला हो आज आघाडी आहे महाराष्ट्रामध्ये पक्षाने आघाडी स्थापन केलेली आहे पण आघाडीच्या चर्चेमध्ये आमच्या पक्षाचं नाव पण घेत नाही आज आघाडी केली महाराष्ट्रामध्ये लोकशाही आघाडीचे खासदार आले पण त्याच्यामध्ये महत्त्वाची भूमिका काही काही बीडचा खासदार तीन हजार मतांनी आला तिथे शेतकरी कामगार पक्षाची मतं होती मुंबईला मतं आमची शाखा पक्षाची होती पण आघाडी झाल्यानंतर आज जर महाराष्ट्रामध्ये मा महाविकास आघाडीला यश संपादन करत असेल तर त्याला लहान पक्षांना एकत्र घेऊन काम करायला पाहिजे पण आघाडीची जी भूमिका आहे गरज वैद्य वैद्यमरो आम्ही शिवसेनेला दोन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला शेतकरी कामगार पक्षाला पाठिंबा दिला पण दुर्दैव आम्ही या आघाडीने आमचे नेते भाई जयंत पाटील यांच्या विधान परिषदेला शिवसेनेचा उमेदवार करून आमचा पराभव केला तो फार मोठा फटका या महाराष्ट्रातील पुरोगामी चळवळीला बसला आज श्रमजीवी आणि कष्टकरी जनतेचे प्रश्न मांडणारा नेता हा जयंत पाटील होता आघाडीच्या नेत्यांनी भविष्यात जर त्यांना मुख्यमंत्री करायचं आहे आमचा तर मुख्यमंत्री होणार नाही तर जयंत पाटील यांचा पराभव करणं हे योग्य नव्हतं आज निवडणुका काही दिवसावरती आल्या पण आघाडीचं तिकीट वाटप नाही रायगड जिल्ह्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाची ताकद जरी कमी झाली तरी कोणाला निवडून आणायचा एवढी शेट रायगड जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं शेकापला गळती लागली अशी परिस्थिती एकूणच दिसते आणि त्या परिस्थितीमध्ये पाटील कुटुंबियामध्ये अंतर्गत बंडाळी असल्याचं देखील बोललं जात आहे आणि यादवी सुरू असल्याचं बोललं जात आहे विरोधकांनी हा ह्याच्यावर जास्त प्रभावीपणे प्रचार सुरू केला आहे काय नेमकी वस्तुस्थिती आहे नाही गळती वगैरे नाही प्रत्येक शेतकरी कामगार पक्ष लोकशाहीवरती चालणारा पक्ष आहे प्रत्येक पक्षामध्ये तरुण लोक येतात त्यांना पण वाटते की आम्ही आमदार व्हायला पाहिजे आज निश्चित मी मगाशीच सांगितलं की प्रत्येक पक्षामध्ये इच्छुक आहेत आता छोटनशेट बी जे पीतून इच्छुक आहेत महेंद्र जाडू इच्छुक आहेत बरेच इच्छुक असतात भंडारीचा काही विषय नाही ही काही खाजगी प्रॉपर्टी नाही शेतकरी कामगार पक्ष म्हणजे काय कुठल्या कुटुंबाची खाजगी प्रॉ प्रॉपर्टी नाही हजारो फॉलोअर्स हजारो मतदारांवरती चळवळीतून आलेला पक्ष आहे आज पक्षामध्ये काही लोकांनी मागणी केली ठीक आहे योग्य वेळी जनता ठरवेल पक्ष ठरवेल कोणाला उमेदवार शेवटी निवडणुकीमध्ये निवडून येणं योग्य आहे कसं लढायचं निवडून यायचं ही पर ही तारेवरची कसरत आगा आहे आगामी काळामध्ये बंडाळी वगैरे काही नाही आज हजारो फॉलोअर्स आहेत आज पक्षामध्ये आमच्या आस्वाद पाटलांची इच्छुक आहे मी इच्छुक आहे चित्रलेखा पाटील इच्छुक आहे शेवटी कार्यकर्ते ठरवतील कोणाला तिकीट द्यायचं आहे बंडाळीचा विषय नाही आणि गळती सगळ्या पक्षालाच लागली शिवसेना आहे राष्ट्रवादी आहे काँग्रेस आहे आणि हे लोन सगळीकडे आहे माझ्या राज्यावर काही शाखा पक्षात टार्गेट करू नका पण मी आज रायगड जिल्ह्यामध्ये निश्चित सांगतो रायगड जिल्ह्यामध्ये पंडित शेठ हा महत्वाचा दुवा आहे पंडित शेठ आमचा आमदार होणार नाही कोणाला आमदार करायचं माझ्या हातात आहे आणि मी तुम्हाला सांगतो पक्षामध्ये कुटुंब हा काय पक्ष कुटुंबाचा नाही हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा पक्ष आहे कार्यकर्ते का ठरवतील कारण मतदानातून निवडून नियुक्ती करायची नाही राज्यसभेवरती ह्याच्यासारखी आणि त्याच्यामुळे ही भंडारी वगैरे काय नाही पक्षाची अजून आज आद शेतकरी कामगार पक्ष आघाडीचा घटक पक्ष आहे आघाडीने अजून क्लिअर केला नाही माझी मा तीच तक्रार आहे की आम्ही आघाडीत जाताना पक्षाच्या नेतृत्वाने आपल्याला कुठल्या सीट सोडणार आहेत हे क्लिअर केलं असतं तर आमचा उमेदवार डिक्लेअर केला आज आघाडीने त्याला मान्यता दिली नाही की अलिबागमध्ये सिटिंग सीट शिवसेनेची होती ती शेका पक्षाला देणार हे आघाडीच्या नेत्यांनी हे झाल्यानंतर त्याचं स्पष्टीकरण होईल आणि मग उमेदवार कोण आहे हे क्लिअर होईल महाराष्ट्रमध्ये महाविकास आघाडीला शेतकरी कामगार पक्षाला पाठिंबा दिला पण दुर्दैवाने या आघाडीने आमचे नेते भाई जयंत पाटील यांच्या विधान परिषदेला शिवसेनेचा उमेदवार करून आमचा पराभव केला तो फार मोठा फटका या महाराष्ट्रातील पुरोगामी चळवळीला बसला आज श्रमजीवी आणि कष्टकरी जनतेचे प्रश्न मांडणारा नेता हा जयंत पाटील होता आघाडीच्या नेत्यांनी भविष्यात जर त्यांना मुख्यमंत्री करायचं आहे आमचा तर मुख्यमंत्री होणार नाही तर जयंत पाटील यांचा पराभव करणं हे योग्य नव्हतं हो आज निवडणुका काही दिवसावरती आल्या पण आघाडीचं तिकीट वाटप नाही रायगड जिल्ह्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाची ताकद जरी कमी झाली तरी कोणाला निवडून आणायचा एवढी ताकद निश्चित आहे प्रत्येक पक्षामध्ये इच्छुक उमेदवार भरपूर आहेत पूर्वी फक्त पक्षाने दिला की असं चालाचं नाही आमच्या पण पक्षात उमेदवार इच्छुक आहे शेवटी जनतेने निवडून द्यायचं आहे आणि या रायगड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये शेतकरी कामगार पक्षाचा पकडा कोणी कितीही बोललं तरी आज पण कायम आहे आज पण हजारो कार्यकर्ते गेली पाच सहा वर्ष आमच्याकडे कुठली सत्ता नाही तरी आज हजारो फॉलोअर्स आमचे आज पण आहेत नदीकच्या याच्यामध्ये निश्चित त्याचा प्रभाव पडेल शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता बचक तो और विराटंके विचाराची पक्का आहे त्या सत्तेसाठी पक्ष बदलणारे लोक कमी आहेत पण आता राजकारण बदलत चालतंय लोकांना आज रायगड जिल्ह्यामध्ये शेतकरी कामगार पक्षांनी बरेच वेळा खासदार दिले जिल्हा परिषद आमच्याकडे होती आमदार होते त्यांचं पण योगदान भरपूर आहे रायगड जिल्ह्यामध्ये अनेक शिक्षण संस्था आज पण शेतकरी कामगार पक्षाच्या प्रभावाखाली आहेत आणि कामकाज चालू आहे भविष्यामध्ये जी निवडणूक आहे ही ट्वेंटी ट्वेंटी मॅचसाठी होणार आहे कारण प्रत्येक पक्षामध्ये प्रत्येक पक्षामध्ये इच्छुक उमेदवार शिकार आहेत आज महा महायुतीमध्ये पण बी जे पी शिवसेना आणि राष्ट्रवादी यांचं तिकीट वाटप करणं हे तारेवरची कसरत आहे असं माझं मत आहे पण भविष्यात काय होईल ते दिसेलच पण मी खात्रीपूर्वक सांगतो आगामी निवडणुकीमध्ये रायगड जिल्ह्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाची भूमिकाही महत्त्वाची असतात साहेब एक लक्षात घ्या शेतकरी कामगार पक्ष अलिबाग आणि पेण इथे पैशाचं राजकारण असतं कार्यकर्ते आमचे कार्यकर्ते कमी झाले शेतकरी कामगार पक्षाचे धैर्यशील पाटील आमच्याकडून निघून गेले त्याच्यामुळे आमची मतं कमी झाली आमच्याकडे आम आमचे आमदारकी गेल्यामुळे आमचे पण दहा पंधरा हजार मतं गेली ऐंशी हजार मतं मला पडली होती त्यातली पंधरा वीस हजार छोटमशेट गेले बाकी च मनोज भगत गेले त्याचा फटका बसला आणि जी त्र्याहत्तर हजार मतं अलिबागला मिळालेली आहेत त्यातली साठ हजार मतं ही शेतकरी कामगार पक्षाची आहेत महेंद्र दळवी यांना एक लाख दहा तेरा हजार मतं पडली होती माझी अपेक्षा होती गीते साहेब त्यातली चाळीस हजार मतं घेऊन येतील पण काँग्रेस पक्ष होता त्यांच्याच गावात त्यांच्याच पंचायतीमध्ये मतदान झालं नाही ना सुरेंद्र मात्रे ह्याच्या पंचायतीत मतदान नाही झालं हा कोणावरती आरोप करण्यापेक्षा पैसे नसल्यामुळे आणि शेतकरी कामगार पक्षाकडे पैसे असते शेतकरी कामगार पक्षाची जे मतं असतील तर जयंत पाटील किंवा आम्ही उभा राहिलो असतो आमची आमच्या पक्षाचं मताधिक्य कमी कमी झाले म्हणून आम्ही गीते साहेबांना दिलं होतं आम्हाला वाटलं गीते साहेब ही जादू करतील पेडमध्ये मार बसला गीते साहेबांचं कॅल्क्युलेशन होतं की धैर्यशील पाटील रवी शेठ की ज्यांनी मागच्या वेळेला त्यांना मदत केली ती ह्यावेळेला मदत करतील पण तसं घडलं नाही पराभव पराभव असतो मी साहेब निवडून आल्यानंतर त्यांचा सकाळी फोन लावला त्यांना त्यांचं अभिनंदन केलं आणि त्यांना हे देखील सांगितलं साहेब तुमचं अभिनंदन कारण अटीतटीच्या ट्वेंटी ट्वेंटी मॅचमध्ये तुम्ही वर्ल्ड कप जिंकलात कारण तटकरे साहेबांना ही निवडणूक जिंकणं फार कठीण होतं पण त्यांचा जनसंपर्क त्यांचं नियोजन त्याच्यामुळे विजय झाला कोणाला दोष आरोप करण्याचा अर्थ नाही आणि शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील हे गद्दारी करत नाहीत ते एकदा शब्द दिला की ते काम करत असतात शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे गीते साहेबांचं काम केलं शिवसेनेच्या नेत्यांनी त्यांचं आत्मपरीक्षण करावं आम्ही काय आमच्या गाड्या फोडून घेतल्या नाही आणि वातावरण निर्मिती केली नाही शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता एकदा शब्द दिला की तो प्रामाणिक काम करतो धन्यवाद शेठ मागील निवडणुकीमध्ये आपला महेंद्र दळवी यांच्याकडून पराभव झाला कामं कशा पद्धतीनं केली होती आणि आता पुन्हा एकदा निवडणूक लढवण्याच्यासाठी तुम्ही तयार आहात नेमकं काय सांगाल याबाबत मागच्या वेळेला सर्व पक्ष एकत्र झाले ना कारण सुनील तटकरे साहेबांना ह्या मतदारसंघातून बावीस हजार मतांचा मताधिक्य आम्ही दिलं होतं आम्हाला अपेक्षा होती की हीच परिस्थिती कायम राहील काही मतं आम्ही गाफील राहिलो काँग्रेस पक्षाने एक जात काँग्रेस पक्षाची या मतदारसंघामध्ये पंचावन्न हजार मतं होती मधुशेठ ठाकूर याला मानणारे पंचावन्न हजार मतं होती त्यांच्या काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवाराला तीन हजार मतं पडली त्यांचे मुलगा राजा ठाकूर यांना बारा हजार मतं पडली आणि त्याच्यामुळे आमचा पराभव झाला पराभव हा पराभव असतो यावेळेला आता आमची इच्छा आहे बघू आता आस्वाद पाटील इच्छुक आहे चित्रलेखा पाटील इच्छुक आहेत मी इच्छुक आहे शेवटी पक्ष आणि कार्यकर्ते ठरवतील शेवटी आज अडतीस चाळीस हजार मताचं मताधिक्य तोड आला पाहिजे आणि ते काम काय तेवढं सोबत असं आहे असं वाटत नाही पण मला निश्चित खात्री आहे कार्यकर्ते योग्य उमेदवार ठरवतील शेवटी आमदार जायचं म्हणजे तिथे प्रश्न मांडणारा पाहिजे प्रशासनाचा अनुभव पाहिजे होईल त्याचा काय मला वाटत नाही का अडचण निर्माण होईल पण मी निश्चित सांगतो त्याचं उत्तर एक दहा बारा दिवसातच होईल उमेदवार डिक्लेअर झाल्यानंतर परत एकदा या आपण लढवत या ठिकाणी मी निश्चित सांगतो की माझी अपेक्षा आहे की योग्य उमेदवारी कार्यकर्ते ठरवते शेठ एकूणच आपण बघतोय की भरत शेठ गोगावले यांनी देखील म्हटलं की आता पाटील कुटुंबामध्ये देखील वाद सुरू आहे आणि तो वाद पहिले मिटवला पाहिजे काय सांगाल अशा पद्धतीनं जे आपले विरोधक आहेत त्यांच्याकडून हा कुटुंबातील वादाच्या विषयावर प त्या ठिकाणी वारंवार प्रकाश टाकला जातोय आम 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 अरे आम्हाला आमचं पक्ष कमी आहे लोक बोलतात भरत शेट आमचा पक्ष संपला आहे अरे भरत मुलगा विकास भोगाले पण आमदार गेला इच्छुक आहे माझ्या राजानं वादाचा विषय काय शेतकरी कामगार पक्ष पुरोगामी विचारसाठीचा इथे प्रत्येक कार्यकर्त्याला पक्षाचं तिकीट मागायचा अधिकार आहे काँग्रेस पक्षामध्ये हजार इच्छुक आहे वादविद काय नाही वादाचा असा तर आम्ही तत्कऱ्याला पाठिंबा दिला असता अरे शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्यांनी जे जे आदेश आम्हाला दिले बारा मताच्या आदिती ताईला अध्यक्ष करा माझी बायको अध्यक्ष झाली असती किंवा निलिमा पाटील झाली असती आम्ही पक्षाचा आदेश पाडला आम्ही सांगितलं गीते ते साहेबाला पाठिंबा द्या आम्ही गिदे साहेबांना पाठिंबा दिला वादाचा काय विषय येत आहे पण आज निर्णय घेताना निर्णय ने पक्षाच्या नेतृत्वाचे सुकले आहे भविष्यात जर निर्णय घ्यायचा असेल तर आपल्या दरवाज्यात विरोधकांचे फटाके लागणार नाहीत याची दक्षता आम्हाला घ्यायची आहे माझ्या राजा लक्षात लग आलं काय पक्षाचा हा काय खाजगी मी मगाशीच सांगितलं काय खाजगी प्रॉपर्टी नाही का आमच्या पाटील कुटुंबामध्ये पाटील कुटुंब म्हणजे हजारो कार्यकर्ते म्हणजे पाटील कुटुंब आहे त्याची आणि शेतकरी कामगार पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे एक माणसाचा नाही नेतृत्व वाटत मी पक्षाचा मालक आहे वगैरे असली भाषा नाही त्याच्यामध्ये सगळे लोक कार्यकर्ते आहेत आजपर्यंत शेतकरी कामगार पक्षाच्या तिकीट वाटपामध्ये काय गोंधळ निर्माण झाला नाही आमची अपेक्षा आहे तशीच परिस्थिती निर्माण होईल मी राज्य छत्तीस मंडळाचा सदस्य आहे माझ्या राज्यातून शेतकरी कामगार पक्षाचा तुम्ही बातमी असाल पण निश्चित काय वस्तू आहे तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे आणि मी लवणी वाकडी लुच्च्याची लक्षणे हे माझ्या बापांनी शिकवलं नाही आज पण माझे आजोबा नारायण नागू पाटील प्रभाकर पाटील दत्ता पाटील माझी बहीण मीनाक्षी पाटील हे सत्तेवरती लाद चालून आमचा परंपरा चालतो आम्ही विचाराची फारकत करत नाही ला आमचा लाल झेंडा आज पण माझ्या घरावर फडकतो आहे पाटील आले तिला अधिकार आहे ती महिला आघाडी प्रमुख आहे प्रत्येकाची इच्छा इच्छा असते पण निवडून यायला पाहिजे ना माझ्या राजा तो तर काय त्याचा विषय नाही का भानगडीचा विषय नाही भरत गोगावला सांगा पंडित शेट आणि जयंत पाटील एकच आहेत त्या भानगडीचा जयंत पाटील पडल्यानंतर अलिबागला मिटिंग सांगितली त्यांनी स्वतः डिक्लेअर केला की के पंडित शेट्टी म्हणजे काय मतभेद नाहीत भाजपाई चौसट झाले त्याचं एकाहत्तर झालंय आता एवढ्या वर्ष संसार केला आता शेवटच्या शेणी कसं का तोडता येईल कहो पत्रकार हे कसं का तोडता येईल अजित आजी, मी अजित पवार नाही लक्षात घ्या सत्तेसाठी उद्या मला जर हे करायचं असतं मी पाच वर्षापूर्वी आज कॅबिनेट मिनिस्टर असतो मी धरशील पाटीलच्या इथे आणि धैर्यशील पाटलांनी पण भूमिका मांडली होती की मी पन्नास हजाराचा था खासदार झालो अरे शेतकरी कामगार पक्षाने तुम्हाला तुमच्या पत्नीला अध्यक्ष केलं तुम्हाला दोन वेळा आमदार केले म्हणून पक्षाच्या मॅनिफेस्टोवरती तुम्हाला बीजेपीने प्रोड्यूस केलं माझ्या राजानं मला जर विचार बदलायचे असते तर मी लोकसभेच्या अगोदर विचाराचे असते माझा प्रयत्न आहे की मला तिकीट पक्षाने द्यायला पाहिजे चालू आहे चर्चा काय निर्णय होईल ते बघेल पण मला निश्चित खात्री आहे शेतकरी कामगार पक्षाच्या इतिहासामध्ये आमचे जाधव सर आहेत खोरडे आहेत बरेच महाराष्ट्र साहेब मी मगाशीच क्लिअर केलं की पंडित शेडा लोकशाही मानणारा शेका पक्ष आहे उद्या चित्रलेखा पाटील आहे उद्या सवाई पाटील इच्छुक आहे पप्पू शेठ इच्छुक आहे चित्रा पाटील इच्छुक आहे लोकशाही चालणारा पक्ष आहे केवळ शेखा पक्षाला टार्गेट नका करू सगळ्या पक्षांमध्ये हे आहे आता छोटंशेट आघाडीचा उमेदवार आहे त्याला प्रश्न विचारा तो इच्छुक आहे मेहंदाचा बी इच्छुक आहे सुरेंद्र म्हात्र इच्छुक आहे लोकशाहीमध्ये या प्रक्रिया होतच असतात आणि जो पक्षप्रमुख असतो शेवटी आमदार व्हायचं म्हणजे तीन तालुक्यातला आमदार आहे लक्षात आलं का तुमच्या आणि आमदार व्हायचं आहे पंडित पाटील हे पडले तरी मला ऐंशी हजार मतं पडली आम्ही तीन पक्ष आलो तर आम्हाला त्र्याहत्तर हजार मतं पडले म्हणजे पंडित शेठ पडला तरी त्याची लायकी होती ना माझ्या राजानो आज रायगड जिल्ह्यातील तमाम गावामध्ये पंडित पाटलाला विचारणारे लोक आहेत ठरू आता चित्रले का पाटील यांना अख्खा आहे ते महिला आघाडी प्रमुख आहेत त्यांनी करोनामध्ये चांगलं काम केलं त्यांचा रोज संपर्क आहे ते मीडियामध्ये पुढे असतात ते सगळ्या आम्ही काय मीडिया करा का आम्ही जुने कार्यकर्ते आहोत आमची मीडिया म्हणजे सर्वसामान्य जनतेचा विश्वास मी मी बघाचीच सांगितलं फेसबुक आणि रील्सद्वारे आमदार होता येत नाही आणि प्रत्येक कार्यकर्त्याला आमदारकीचं तिकीट मागायचा अधिकार आहे शेतकरी कामगार पक्ष पुरोगामी आणि दहाव्या विचारसरणीचा पक्ष आहे पक्ष आणि कार्यकर्त्यांना विचारून निर्णय घ्यायचा आहे आज आम्हाला चाळीस हजारचा मार आहे या मतदारसंघामध्ये चाळीस हजारचा मात करून आपल्याला निवडून यायचा आहे काही विजय काय सोपा नाही पक्षाने तिकीट दिलं म्हणजे आमदार झाला अशातला भाग नाही पाच वर्ष आम्ही सत्तेच्या बाहेर आहोत पण आज पण शेतकरी कामगार पक्षाचे अपवादात्मक परिस्थितीमध्ये पक्ष सोडून आज पण हजारो कार्यकर्ते इथे ठाम आहेत बाला निकाल दिसेल या मतदारसंघामध्ये शेतकरी कामगार पक्षातच आमदार होईल अशी आमची नाही पक्षात प्रत्येक पक्षामध्ये तसं असते नाराजी वगैरे काय ना जो नेतृत्व करत असतो त्याला सगळ्यांना घेऊन काम करायला लागते त्यांना सगळ्यांचे मन विचार ऐकायला लागतात पण आमदार व्हायचं म्हणजे फेसबुकवरती जाऊन रील्स काढून आमदार होता येत नाही तर लोकांच्या हृदयात जायला पाहिजे लोकांचे प्रश्न करायला पाहिजे आणि नाराजी वगैरे काय ना शेतकरी कामगार पक्ष हा प्रामाणिक कार्यकर्त्यांचा आणि प्रवाहाच्या विरुद्ध जाणारा पक्ष आहे आणि पंडित पाटील प्रभाकर पाटील आणि दत्ता पाटलाचा पोर काय त्याच्यामुळे <laughs> संघर्ष काय प्रशासन सं काय आहे या सगळ्या परीक्षा पास केलेल्या आहेत आणि मी लोकशाही मानणार आहे आमदार काय कोणी नियुक्त पत्र देऊन आमदार होणार नाही लिस्ट काढून आमदार होणार नाही सर्वसामान्य जनतेचा रायगड जिल्ह्याचं राजकारण हे पंडित पाटील याचा आवाज नाव घेतल्याशिवाय होत नाही विरोधकांना जरी शिवे द्यायचे असतील तर पहिला श्री पंडित पासून असते कारण रायगड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मी बराच वेळ काम केला आहे जयंत पाटलांच्याबद्दल कोणाच्या मनात दुवा नाही कोणाच्या मनात नाराजी नाही दुर्दैवाने आम्ही आघाडी केल्या त्या आघाडीमध्ये आम्हाला यश आलं नाही म्हणून काही लोकांच्या भावना असतील विरोधक ते सांगतात की ह्यांच्या भानगडी होऊन दे मी पुन्हा एकदा सांगतो रायगड जिल्ह्यातील संपूर्ण शेतकरी कामगार पक्ष हा काय कुटुं कुटुंबाच्या मालकीचा नाही हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा मालकीचा आहे आणि कार्यकर्ते ठरवतील कारण हा शेतकरी कामगार पक्ष डाव्या विचारसरणीचा आहे डाव्या विचारसरणीचा हे काय फॅसी शिवसेना पक्ष नाही की एक माणूस निर्णय घेणार तर सगळे कार्यकर्ते निर्णय घेतील आता भविष्यात दिशेलच काय होईल ते